अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
मुघलांकडून विजापूर व गोवळकोंडा काबीज. थोड्याशा उशिरानं गोव्याचा बेत फसला. तेवढ्यात शहा आलम प्रचंड सैन्य घेऊन गोव्यात शिरला आणि छत्रपती संभाजीराजांना गोवा जिंकण्याची मोहीम थांबवावी लागली. छत्रपती संभाजीराजे रायगडाकडे रवाना झाले, तर अकबरास फोंडा येथे थांबवण्यात आले. शहा आलम हे माघारी फिरला. उन्हाळा दिवस असल्यामुळे पाण्याची टंचाई, जाळून टाकलेला ओसाड मुलूक, रोगराई, कडक उन्हाळा यामुळे परतीच्या वाटेवर एक तृतीय सैन्य मरून गेले. घाट चढून पायी वर आले, कारण सर्व घोडे, जनावरे, हत्ती रोगांच्या साथीने मरून पडले होते. रहुल्ला खान बक्षी बरोबर शहा आलमला कुमक दानागोटा पाठवला. तेव्हा शहानवा आलमचे स्वारी कोकणातून परत घाटावर पोहोचली होती. रहुल्ला खानाबरोबर शहा आलम अहमदनगरला औरंगजेबाकडे पोहोचला होता. तेव्हा त्याला मिळतीची वस्त्रे, 3 लाख रुपयांचे जड जवाहीर व 90,000 रुपये रोख व पारितोषिक दिलं. का व कशासाठी कोण जाणे. तर बादशहाला या समयास थोडी थोडी बातमी मिळाली होती की पैसे चारून लाच देऊन फितुरी घडवून रामसेज, साल्हेर, कोतळीगड आदी किल्ले बादशहाच्या ताब्यात मिळाले होते. छत्रपती संभाजीराजांचं स्वराज्य वाटलं तितकं सोपं नाही हे लक्षात आल्यामुळे औरंगजेबाने आपला हेतू बदलला. विजापूरकर आदिलशाही आणि गोवळकोंडेकर कुतुबशाही अगोदर बुडवावी, मग संभाजीच्या स्वराज्याकडे पुन्हा वळावे असा विचार औरंगजेबाने केला होता. दिनांक 24 मे 1665 रोजी तो सोलापूरला पोहोचला होता. औरंगजेबाकडून येणारे आक्रमण थांबले. त्याच सुमारास मराठ्यांनी अहमदनगर लुटून फस्त केले, पण तेथील किल्ला काबीज करताना यश आलं नाही. 13 सप्टेंबर 1686 या दिवशी विजापूरची आदिलशाही संपुष्टात आणून विजापूरच्या साम्राज्यावर औरंगजेबाने एक लेख लिहून ठेवला. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की धर्मरक्षक अशा आलमगीर बादशाह बहादूर म्हणजे खुद्द औरंगजेब यांनी हिजरी सन 1097 मध्ये विजापूर जिंकले व न्यायाने हा मुलूक घेऊन दैवाने हे प्रसिद्धी अशी मुलूक मैदान तोफही काबीज केली. त्यानंतर 21 सप्टेंबर 1687 रोजी गोवळकोंड्याची कुतुबशाही सुद्धा नष्ट करण्यात आली.
आता छत्रपती संभाजीराजाला संपून लवकरच यमुना पार करू असे औरंगजेबाने दिनांक 24 जून 1688 रोजी दिल्लीचा नाजिम अकील खान याला पत्र पाठवून कळवले, पण ते औरंगजेबाला शक्यच झालं नाही. आता औरंगजेबाने आपला मोर्चा पुन्हा संभाजीराजाकडे वळवला. या अगोदर मात्र विजापूरचा आदिलशहा शरण पावल्यावर दुसऱ्याच वर्षी सप्टेंबर 1687 मध्ये गोवळकोंडाही औरंगजेबाने जिंकल्यावर दक्षिणेत संभाजी आदिलशहा कुतुबशाही यांची युती होती. त्यामुळे औरंगजेबाला 6 वर्षात एकही विजय मिळाला नाही, कारण औरंगजेब महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातच विजयाचा शोध घेत हिंडत होता. मराठे त्याला ताकासूर लावून देत नव्हते. विजापूरकर व गोवळकोंडेकर जमेल तेवढी शंभूराजांना मदत पाठवित होते. दुष्काळ पडला होता तरी मराठे डगमगत नव्हते. विजापूरला प्लेगने थैमान घातलेले होते. सरदार, बड्या कुटुंबातील मंडळी, नातेवाईक मरण पावत होते. खुद्द औरंगजेबाची बेगम औरंगाबादी महल ही सुद्धा मरण पावली होती. एवढी भयानक रोगाची साथ सुटली होती. तिच्या प्रेताला खवासपूर राजवाड्यातून कब्रस्तानात नेताना 16 जण प्रेताचे ओझे वाहताना महामारीने वाटेतच मरण पावले होते. असं असूनही वैतागलेला, थकलेला, स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास असलेला औरंगजेब मात्र कसाबसा प्रचंड औषधोपचार व वैद्य हकीम बोलावून वाचला. सारा दक्षिण प्रांत जिंकून मुसलमान करण्याची त्यांची महत्वाकांक्षा होती.